उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांना पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान मार्कंडेय ऋषी प्रतिमा भेट, सोलापुरातील रथोत्सवासाठी आमंत्रण. महर्षी भगवान श्री मार्कंडेय महामुनी शतक महोत्सवी शंभराव्या रथोत्सवास उपस्थित राहण्याबाबत आणि रथोत्सव व मिरवणुकीची वेळ वाढवून मिळण्याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देऊन त्यांच्याकडे तशी मागणी करण्यात आली व त्यानंतर महर्षी भगवान श्री मार्कंडेय महामुनी यांची प्रतिमा सदिच्छा भेट म्हणून देण्यात आली. प्रतिमा बघता क्षणी वा काय छान प्रतिमा आहे, पहिल्यांदाच ही प्रतिमा मंत्रालयामध्ये पाहावयास मिळत आहे व तसेच सोलापूरहून आपण सर्व युवक इथपर्यंत ही प्रतिमा घेऊन येणारे पहिलेच आहात असे गौरव उद्गार त्यांच्या श्रीमुखातून आपसुकच बाहेर पडले. व त्यानंतर महाराष्ट्राच्या राज्याच्या दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांनी उपस्थित पद्मशाली युवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना शब्द दिला की पद्मशाली समाजाची लोकसंख्या सोलापुरात लक्षणीय आहे. नक्कीच आम्ही आपल्या समाजाच्या प्रत्येक अडचणींवर योग्य तो तोडगा काढून त्या अडचणी मार्गी लावण्यासाठी संपूर्ण ताकदीनिशी योग्य ते प्रयत्न करू असा शब्द त्यांनी उपस्थितांना दिला. याप्रसंगी पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष तुषार जक्का, सेक्रेटरी श्रीकांत दासरी, उपाध्यक्ष नागेश बंडी, प्रवीण जिल्हा श्रीनिवास दासरीसह मिरवणूक प्रमुख जगदीश वासम आणि तसेच सहप्रसिद्धी प्रमुख श्रीनिवास गुडंटी आदींची उपस्थिती होती.